तुम्हाला सुद्धा ब्लोटिंग होतं, सारखं कॉन्स्टिपेशन होतं आणि गॅसेस होतात, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. खरं तर ब्लोटिंग होणं, डायजेशनमध्ये प्रॉब्लेम्स येणं हे कुठे ना कुठेतरी आपलं मेटाबॉलिझम डिस्टर्ब झाल्याचं साईन आहे. का हे ब्लोटिंग होतं, ह्याच्या मुळाशी काय आहे हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, राईट? आणि त्यासाठी तुम्ही जर का पर्सनलाइज कन्सल्टेशन केलं हेल्थ कोचबरोबर किंवा डॉक्टरबरोबर, तर ते तुम्हाला मदत करू शकतात रिपोर्ट्सच्या सहाय्याने की नक्की असं तुम्हाला का होत आहे. पण सर्वसाधारणपणे जर का ब्लोटिंग होत असेल तर आपल्या आहारामध्ये आपण पाणी किती पितोय, फायबर इंटेक किती आहे आणि प्रोबायोटिक्स असलेले फूड्स आहेत की नाही हे पाहणं फार आवश्यक आहे. सो फायबर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला फळं, भाज्या, दलिया, ओट्स, क्विनोवा यासारख्या गोष्टींमधनं फायबर मिळत असतात. पण जर का तुम्ही हाय फायबर डाएट घेत असाल आणि पाणी कमी पित असाल तर मात्र तिथे गडबड आहे. त्यामुळे ही चूक करू नका. पाणी कमी प्यायल्यामुळे सुद्धा तुमचा ब्लोटिंग आणि गॅसेसचा जो प्रॉब्लेम आहे तो वाढत आहे. त्याबरोबरच प्रोबायोटिक म्हणजे आंबवलेले पदार्थ जसं ताक, दही, इडलीचं बॅटर जे घरी आपण आंबवलेलं आहे, हे जर का तुम्ही इन्क्लूड केलं तर नक्की तुमचा ब्लोटिंगचा जो त्रास आहे तो कमी होईल. सो तुम्हाला सुद्धा ब्लोटिंग किंवा डायजेशन रिलेटेड त्रास होतो का, खालती कमेंटमध्ये नक्की लिहा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये, घरामध्ये ज्यांना कुणाला त्रास होत असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.